भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत islam राष्ट्र बनवण्याचा प्लॅन आखला जातोय. कसा उधळला गेला हा सगळा कट आणि हा कट नेमका कुठे कसा शिजत होता बघूया. मिशन islam दोन हजार सत्तेचाळीस, भारताला muslim राष्ट्र बनवण्याचा पर्दाफाश, उधळला कट, देशभरात खळबळ. देशातच एक प्रचंड मोठा कट शिजतोय ज्याचा तुम्ही आम्ही विचारही केला नसेल. हा कट आहे भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत muslim राष्ट्र बनवण्याचा. त्यासाठी देशातल्या काही कोपऱ्यांमध्ये ट्रेनिंगही सुरू झालंय. या कटाचा पर्दाफाश झाला तो बिहारमधल्या पटनामध्ये. इथे चक्क मिशन islam दोन हजार सत्तेचाळीस साठी ट्रेनिंग सेंटर सुरू होतं. त्यात muslim तरुणांना हिंसा पेटवण्याचं, धार्मिक तेढ पसरवण्याचं आणि हत्यारं चालवण्याचं ट्रेनिंग दिलं जात होतं. पोलिसांनी हा कट उधळला त्यावेळी पोलिसांच्या हाती या मिशन islam दोन हजार सत्तेचाळीसची खळबळजनक कागदपत्र हाती लागली. भारतात बंदी असलेल्या इस्लामिक संघटनांनी मिशन islam दोन हजार सत्तेचाळीस हा प्लॅन आखलाय. त्यासाठी देशातल्या कट्टर muslim तरुणांचा शोध सुरू झालाय. अशा तरुणांना दहशतवादी कारवायांचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. बिहारमधल्या या ट्रेनिंग कॅम्पमध्ये केरळ, झारखंड, तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमधल्या तरुणांनाही ट्रेनिंग दिलं जात होतं. या मिशन islam दोन हजार सत्तेचाळीस साठी पाकिस्तान आणि तुर्कस्तानातून मदत मिळतीये.
इंट इन्फॉर्मेशन बहुत सारे सोर्सेज से इन्फॉर्मेशन मिल रहा है कि कुछ कहीं पे गड़बड़ चल रहा है, तो हम लोगों ने उसको साइंटिफिकली और टेक्निकली वेरीफाई कराया और हमारे जो लोकल सोर्सेज होते हैं ग्राउंड पे उससे हम लोगों ने कंपेयर कराया। तो ये पता चला कि ईशोपुर में एक बिल्डिंग है जो रिटायर्ड सब इंस्पेक्टर का बिल्डिंग है, वहाँ पिछले दो तीन महीने से एक्टिविटी ठीक नहीं चल रही है। हम लोग ने ग्यारह तारीख को शाम में उस जगह को सर्च किया। सर्च करने पर वहाँ दो व्यक्ति मिले, retired police sub inspector mister Jalaluddin और मिस्टर अतहर परवेज।
पटनामधल्या फुलवारी भागातून या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातल्या जलालुद्दीन आणि परवेजचा पोलीस शोध घेत आहेत. यातला जलालुद्दीन तर झारखंडमध्ये पोलीस उपनिरीक्षक होता. मिशन islam दोन हजार सत्तेचाळीसनं पोलिसांचीही झोप उडवली आहे. आता देशाच्या कानाकोपऱ्यात कुठे कुठे या मिशनसाठी कारवाया सुरू झाल्या आहेत याचा डोळ्यात तेल घालून शोध घ्यावा लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
झी चोवीस.
अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी अत्यंत गंभीरपणे बघितला असेल आणि विषय देखील तुमच्या लक्षात आला असेल. मित्रांनो, आता समजलं का लोकसभेला हिरव्या पट्ट्यातून इतकं भरभरून मतदान कसं काय झालं? हिरव्या पट्ट्यातून इतकं मतदान होण्याचं कारण काय होतं? राहुल गांधी यांनी दिलेली खटाखट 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 आठ हजार रुपये महिन्याची घोषणा यापेक्षाही मोठी गोष्ट ह्या लोकांना करायची आहे आणि त्यासाठी ते मतदान झालेलं. देशामध्ये अनेक ठिकाणी मुसलमान तरुणांना निवडलं जातंय, त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातंय. दंगली कशा करायच्या, हिंसा कशी वाढवायची, हेट स्पीच कसे द्यायचे, अराजकता कशी निर्माण करायची, यातूनच तर मग पुढे लव जिहाद, वोट जिहाद असे अनेक प्रकार जोरात सुरू आहेत. हे सगळे जण एकत्र आलेले आहेत, एकवटले आहेत ते एकाच गोष्टीसाठी की यांना गजवा हे हिंद करायचं आहे. दोन हजार सत्तेचाळीसच्या आत कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र घोषित करायचं आहे. आता विचार करा मित्रांनो, अनेक जण आपल्या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून संबोधतात, मात्र आपल्यातलेच काही जयचंद, आपल्यातलेच काही गद्दार हिंदू राष्ट्र या संकल्पनेची खिल्ली उडवतात. आपल्या देशाला हिंदू राष्ट्र म्हणू नये यासाठी आपलेच काही लोक घसा ताणून ताणून आरडाओरड करतात. मात्र दुसरीकडे आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठी किती जय्यत तयारी सुरू आहे हे या मूर्खांच्या अजूनही लक्षात येत नाहीये. किंबहुना लक्षात येत जरी असलं तरी या लोकांना आपली राजकीय पोळी भाजायची आहे. पण ह्यांना एक गोष्ट कळत नाही की अरे तुमचा देशच तुमच्या ताब्यात राहिला नाही तर तुम्ही राजकारण करणार तरी कसलं? विशाळगडाची अवस्था काय करून ठेवली बघा जरा. तिथली ती मुस्लिमांनी केलेली अतिक्रमणं जर हटवली नाही तर उद्या वक्फ बोर्ड विशाळगडावर सुद्धा दावा दाखल करू शकतो. या गोष्टीला प्रतिबंध करण्यासाठी, रोखण्यासाठी हजारोंच्या संख्येने शिवप्रेमी विशाळगडावर जमत आहेत. आपण तिथे जर जाऊ शकत नसलो तरी किमान आपण आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून त्यांना पाठिंबा तरी देऊच शकतो ना मित्रांनो. आपल्यातलेच अनेक जण असे आहेत की हिंदू हा शब्द जरी उच्चारला तरी नाकं मुरडतात. हिंदू म्हणून घेण्यासाठी या लोकांना खरंच का लाज वाटत असावी? आपल्या या महान धर्माचे गोडवे अख्ख्या जगामध्ये गायले जातात आणि आपल्यातलेच काही लोक आपल्याच धर्मातल्या चुका काढत बसतात, त्याची खिल्ली उडवतात, हिणवतात आणि याच गोष्टीचा फायदा उचलून हे विषारी साप देशभरामध्ये आपले बिळं निर्माण करत सुटलेले आहेत. हे पंचरपुत्र तर बिनबोभाट त्यांच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करतच आहेत. मात्र यांच्यातले काही सुशिक्षित जे उच्च पदस्थ आहेत, मोठमोठ्या पदांवर अधिकारी म्हणून काम करत आहेत, ते देखील या मोहिमेत सामील आहेत आणि प्रशासकीय स्तरावर सुद्धा हे लोक जोरदार प्रयत्न करत आहेत. अरे हे लोक यांच्या बायका लेकरांसकट मैदानात उतरलेले आहेत आणि तरीही हिंदू अजून झोपा काढतोय. असेच हाल जर राहिले तर दोन हजार सत्तेचाळीस कशाला, दोन हजार सदोतीस मध्येच आपला देश muslim राष्ट्र बनेल. islam वाढवण्यासाठी या लोकांनी युरोपचे काय हाल केलेले आहेत ते एकदा बघा. ईशान्य भारतामध्ये यांनी जो धुडगूस घातलेला आहे त्यामुळे किती धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा थोडा विचार करायला हवा. हिंदूंना ही गोष्ट कळली पाहिजे की मुस्लिमांना आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवायचं आहे आणि आपण अजूनही पेट्रोल, कांद्याचे भाव, बटाट्याचे भाव, जिओचं रिचार्ज यातच अडकून पडलेलो आहोत. जेव्हा तुम्हाला तुमच्या घरादारातून हाकलून देण्यात येईल तेव्हा जिओचं रिचार्ज मारून तुम्ही कोणाला फोन करणार आहात आणि मदत मागणार आहात? जेव्हा तुमच्या बुडाखाली गाडीच नसेल तेव्हा पेट्रोलसाठी आरडाओरडा करणार आहात. वेळीच सुधरा. एकी म्हणजे काय असते हे जरा त्या लोकांकडून सुद्धा शिकायला हवं. ज्याप्रमाणे ते लोक त्यांच्या त्यांच्या कम्युनिटीचा विचार करतात आणि त्यांच्या लोकांना मदत करतात, त्याप्रमाणे आता हिंदूंनी देखील सुरुवात करायला हवी. या लोकांवर आर्थिक बहिष्कार टाकून फक्त आपल्या हिंदू बांधवांकडूनच खरेदी आणि विक्री करायला हवी. या आर्थिक बहिष्कारासारख्या उपक्रमांमधून सुद्धा आपण या लोकांच्या जहरी विचारांना खीळ लावू शकतो. शरद पवार, उद्धव ठाकरे या नेत्यांकडून अपेक्षा करत बसू नका, हे हिरवे झालेले आहेत आणि आता हे तुम्हाला सुद्धा त्याच पंक्तीत नेत आहेत. जायचं का नाही हा विचार तुम्ही तुमचा करा मित्रांनो. परिस्थिती गंभीर आहे, भीषण आहे. त्या परिस्थितीचं भान आत्ताच यायला हवं. आपल्या देशाचं इस्लामीकरण होतंय ही गंभीर गोष्ट सगळ्यांच्या लक्षात यायला हवी. ही गोष्ट आम्ही आमच्या मनातली सांगत नाही आहोत, तर आपल्या देशातल्या एका जबाबदार वृत्तवाहिनीने ही बातमी दिलेली आहे. तेव्हा विचार करा मित्रांनो, चहूबाजूंनी धोक्याची घंटा वाजायला सुरुवात झालेली आहे. आज जर आपण असेच स्वस्थ शांत बसून राहिलो तर येत्या नजीकच्या काळात आपल्या पुरुषांना लुंगी आणि बनियान घालून, गोल टोपी घालून हिंडावं लागेल आणि आपल्या घरातल्या बायकांना, बहिणींना बुरख्यात हिंडावं लागेल. तुमच्या लेकरांचा सुंथा होऊ नये अशी जर तुमची अपेक्षा असेल तर आत्ता तुम्ही तुमचा वैचारिक सुंथा होऊ देऊ नका. खरंच या विषयाचं गांभीर्य ओळखा मित्रांनो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या विषयावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता स्वस्थ बसणं आणि शांत बसणं पुढे खूप महागात पडू शकतं मित्रांनो, तेव्हा आत्ताच बोलायला सुरुवात करा. तुमचा आवाज आत्ताच बुलंद करायला सुरुवात करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.